नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. नितीन गडकरींचं काय चुकलं? नितीन गडकरी हे भाजपचे नेते आहेत, केंद्रीय मंत्री आहेत. गडकरी हे पंतप्रधान व्हावेत अशी विरोधकांची इच्छा आहे, त्यात नितीन गडकरींचं काय चुकलं? नितीन गडकरींनी देखील आपण पंतप्रधान होण्याची इच्छा दाबून ठेवलेली नाही, त्यांनी अनेक वेळा ती व्यक्त केलेली आहे. एक सक्षम नेता असेल आणि त्यांनी पंतप्रधान होण्याची इच्छा व्यक्त केली असेल तर नितीन गडकरींचं काय चुकलं? मंडळी, इतर पक्षातले नेते फोडायचे आणि ते आपल्या पक्षात आणायचे हे तसं म्हणजे नीतिमत्तेला धरून नाही. गडकरींनी त्यावर वारंवार टीका केली आणि ती टीका भाजपलाही लागू होते. यात नितीन गडकरींचं काय चुकलं? नितीन गडकरी हे सेक्युलरांमध्ये जास्त प्रसिद्ध आहेत, तिथे ते जातात आणि ते सेक्युलर मग त्यांच्या पक्षावर, त्यांच्या नेत्यांवर टीका करतात. यात नितीन गडकरींचं काय चुकलं? दोन दिवसापूर्वी मंडळी, पुण्यात मराठा सेवा संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांचा अभिष्ट चिंतन सोहळा होता. या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये माजी न्यायाधीश कोळसे पाटील देखील होते आणि नितीन गडकरी त्यावेळेस स्टेजवर होते. नेमकं गडकरी हे स्टेजवर आहेत असं बघून कोळसे पाटील यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली. समोर गडकरी बसलेले आहेत. गडकरींना संबोधून कोळसे पाटील म्हणाले की आमच्यावर खोटारडा पंतप्रधान बसवण्यापेक्षा ती गादी तुम्हीच का घेत नाहीत, असं कोळसे पाटील म्हणाले आणि तिथे असलेल्या प्रत्येकाने टाळ्या आणि शिट्या वाजवल्या. आता मराठा सेवा संघ हा ब्रिगेडचा एक भाग आहे आणि तो नेहमीच भाजपला, नरेंद्र मोदींना पाण्यात बघत आलेला आहे. अशा कार्यक्रमाला नितीन गडकरी गेले, ते अभिष्ट चिंतनाच्या हेतूने गेले, पण ते अभिष्ट चिंतन कोळसे पाटील यांना राजकारण वाटलं असेल तर नितीन गडकरींचं काय चुकलं? नितीन गडकरी यांच्या समोर कोळसे पाटील बोलले, गडकरी त्यावर रिॲक्ट झाले नाहीत किंवा काही बोलले नाहीत. आता खरं म्हणजे कोळसे पाटील भाषण करत होते तर मध्ये नितीन गडकरींनी बोलावं म्हणजे तो प्रोटोकॉल तोडण्यासारखा आहे आणि प्रोटोकॉल तोडणं हे योग्य नाही. तर नितीन गडकरींचं काय चुकलं?
मंडळी, मागच्या काही दिवसांपासून सोशल मीडियावरून या बातमीला जास्त हवा देण्यात आलेली आहे. सातत्याने गडकरींवर सोशल मीडियावरून टीका होते. ब्रिगेडींच्या कार्यक्रमात गडकरी का गेले? तिथे कोळसे पाटील आहेत आणि अन्य नेते आहेत जे मोदी भाजपला आणि संघाला सातत्याने टीका करत असतात, त्यांच्यावर शाब्दिक हल्ले करत असतात. हे गडकरींना माहीत असून गडकरी तिथे का गेले असा प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. कोळसे पाटील हे विरोधक आहेत आणि त्यामुळे जिथे स्टेजवर कोळसे पाटील असतात तिथे यापेक्षा वेगळं काहीही ऐकायला मिळत नाही. आता कोळसे पाटील हे माजी न्यायाधीश आहेत आणि त्यांना एक गोष्ट कळणं आवश्यक आहे, पण आता त्यांना ते कळत नसेल किंवा कळूनही वळत नसेल तर आपण काय करणार? तर ती गोष्ट अशी आहे की nitingadkari यांनी नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदावर बसवलेलं नाहीये. देशातल्या जनतेने नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदावर बसवलेलं आहे आणि लोकशाही मार्गाने व्यवस्थित मतं देऊन कोळसे पाटील ज्या लोकशाहीचा आग्रह धरतात त्या लोकशाही मार्गाने नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदावर बसवण्यात आलेलं आहे. आणि तसं असताना nitingadkari यांना उद्देशून ज्या वेळेस कोळसे पाटील बोलतात त्यावेळेस एक गोष्ट नक्की असते की कोळसे पाटील यांना नितीन गडकरींना टार्गेट करायचं आणि ते पण असे ठेवणीतले शब्द वापरतात किंवा काढतात की त्यामुळे नितीन गडकरींबद्दल गैरसमज निर्माण होईल. आणि तो गैरसमज केवळ कोळसे पाटील करतायत का, तर नाही. गडकरींनी वारंवार जी काही विधानं मागच्या काही वर्षांमध्ये केलेली आहेत त्यावरून गडकरी कुठेतरी नाराज आहेत. त्यांना पंतप्रधान होण्याची इच्छा, आंतरिक इच्छा आहे हे दिसून येत आहे. मात्र त्याही पेक्षा भाजप प्रेमींना जी गोष्ट खटकते ती म्हणजे सेक्युलरवाद्यांशी गडकरींची मैत्री आणि त्यामध्ये पर्टिक्युलरली मग पवार असतील, ब्रिगेडी असतील किंवा ब्रिगेडींचे नेते असतील ते खटकते. या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर कोळसे पाटील यांनी गडकरींना हरभऱ्याच्या झाडावर चढवणं यात काही नवल वाटत नाही. कारण कोळसे पाटील यांना माहिती आहे की जर आपण असं विधान केलं तर त्यावर गडकरी प्रतिक्रिया देणार नाही किंवा आपल्याला रोखणार नाही. आणि नेमकं तेच झालं जे भाजप प्रेमींना अपेक्षित नव्हतं, अपेक्षित नव्हतं. त्या ठिकाणी गडकरींनी काहीतरी पटकन उत्तर दिलं असतं किंवा माईकवर जाऊन बोलले असते तर कदाचित त्यांच्यावर आता जी टीका होते ती झाली नसती. पण गडकरी तसं बोलले नाहीत. आता त्यामध्ये गडकरींचं काय चुकलं नाही असं खुद्द गडकरींना वाटत असेल तर मग भाजप प्रेमी किंवा मोदींना निवडून देणारी जनता ही कुठेतरी दुखावली गेली आहे एवढं निश्चित आहे. दुसरा मुद्दा मित्रांनो की कोळसे पाटील यांनी केवळ गडकरी मोदींना लक्ष्य केलेलं नाहीये, त्यांनी ब्राह्मण समाजालाही लक्ष्य केलेलं आहे. गडकरी तुमच्या एवढा सर्वसमावेशक ब्राह्मण अभावाने आढळतो असं कोळसे पाटील यांचं विधान आहे. आता एक लक्षात घ्या की ब्राह्मण सर्वसमावेशक नाही का? जितक्या जितक्या महाराष्ट्रात आंदोलनं झाली, नव्या चळवळी निर्माण झाल्या स्वातंत्र्यापासून तर आतापर्यंत, त्याचं नेतृत्व बहुतांशी ब्राह्मणांनी केलेलं आहे. पण ब्राह्मण द्वेष हा ब्रिगेडींचा अजेंडा असल्यामुळे आणि जोपर्यंत ब्राह्मण द्वेष करत नाही तोपर्यंत आपल्या मागे कोणी येत नाही हे त्यांना माहीत असल्यामुळे ब्राह्मण द्वेष करताना कोळसे पाटील यांनी गडकरींची मात्र प्रशंसा केली. आता पुन्हा हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की कोळसे पाटील यांना पुन्हा ब्राह्मणांमधून गडकरी यांना बाजूला काढायचंय, गडकरींना बाजूला काढायचंय आणि हे गडकरींसाठी सुद्धा हानिकारक आहे. अर्थात त्यावरही गडकरी काही बोलले नाहीत तर गडकरींचं काय चुकलं? गडकरींचं काय चुकलं मित्रांनो? गडकरींचं काय चुकलं? एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे, हे जे सेक्युलर असतात किंवा स्वतःला ब्रिगेडी म्हणून घेणारे असतात ते एकट्या एकट्याला असं कोपच्यात पकडतात, कॉर्नरमध्ये पकडतात आणि मग हल्ले करतात. ही त्यांची रणनीती असते मित्रांनो, ही त्यांची रणनीती असते. आपल्या स्टेजवर बोलवायचं आणि त्या स्टेजवर ती व्यक्ती आली की त्याच्यावर चारी बाजूनी हल्ला करायचा.
असं जर कोळसे पाटील यांनी केलं असेल तर गडकरींचं काय चुकलं? मित्रांनो, गडकरींचं काय चुकलं? कारण त्यांच्या वृत्तीनुसार हे सगळेजण वागले, पण गडकरी मात्र ते समजू शकले नाहीत, उमजू शकले नाहीत. आता ती गडकरींची चूक आहे का माहित नाही, खुद्द गडकरी सांगू शकते. पण एक गोष्ट इथे अतिशय महत्वाची आहे, या सगळ्या लोकांना ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीला टार्गेट करायचं असतं तेव्हा ते अशा प्रकारे टार्गेट करत असतात, यांच्या स्टेजवर जायला पाहिजे. पण एक अट ठेवायची मित्रांनो की सगळ्यात शेवटी भाषण मी करेन आणि मग त्यांनी जे जे काही बोललेलं आहे त्यांना त्यांच्या स्टेजवरून उत्तर देता आलं असतं. पण कदाचित गडकरींना ते करायचं नसेल तर गडकरींचं काय चुकलं? काय चुकलं मित्रांनो, गडकरींचं काय चुकलं? मंडळी, या सगळ्या घटनेमध्ये जर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल तर गडकरींचं काहीच चुकलं नाही मित्रांनो. चुकलं ते तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तींचं. मंडळी, आपल्याला कळलं नाही की नरेंद्र मोदी हे खोटारडे किंवा आपण नरेंद्र मोदी यांना सत्यशील असं समजत होतो आणि त्यासाठी नरेंद्र मोदी यांच्यासाठी भाजपला मतं दिली, भाजपला सत्तेत बसवलं. तिथे मित्रांनो भाजपला पूर्ण बहुमत मिळालं नाही. आपण सगळे हळहळलो, सगळे हळहळलो. का? कारण मोदींना तर पंतप्रधान करायचं होतं, पण आपण त्यांना पूर्ण बहुमत देऊ शकलो नाही. हळहळलो, पण त्याचा वचपा आपण सगळ्यांनी विधानसभेत घेतला आणि भाजपला आणि पर्यायाने महायुतीला प्रचंड मोठं बहुमत देऊन बसलं. आता अशा वेळेस तुमच्या आमच्या लाडक्या पंतप्रधानांना जर कोण बोलत असेल आणि त्यांच्या पक्षातील जर नेता त्या व्यासपीठावर असेल तर तुम्हाला आम्हाला दुःख होणं हेच आपलं चुकलं नाही का मित्रांनो? हेच आपलं चुकलं. विचार करून बघा, गडकरींचं काय चुकलं हे न पुढे, पण तुमचं आमचं काय चुकलं याचा विचार करा. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.